नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळचे सात सत्तावन्न झाले, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आज आम्ही बनवतोय भरले वांगे, मसालेदार वांग्याची भाजी. मस्त अशी वांग्याची भाजी. साहित्य घेतले इथे, तर सहा वांगे घेतले. आता आपल्याला मसाला दळून घ्यायचा आहे. तर घेतला आहे कांदा भाजून, टोमॅटो चिरलाय थोडा, एक खोबरं घेतलंय भाजून, आणि इथे थोडे घेतले जिरे, आणि इथे लसूण, आणि इथे शेंगदाणे. आता इथं सर्व मिक्सर करायचं आहे आपल्याला मिक्सिंगमध्ये.
मिक्सर करायचं मिक्सिंगमध्ये,
मग कशामध्ये करायचं?
मिक्सरमध्ये मिक्सिंग करायचे.
तर धने राहिले थोडे टाकायचे. आता मसालेदार वांग्याची भाजी बनणार आहे. कशी काळे मसाले मसाले आहेत का? तर काळे मसाल्याची भाजी
भरून वांग
भरून वांग, काळे काळे मसाल्याचे भरून वांगे बनणार आहे.
काल नाही होणार, लालच होणार आहे.
लाल होणार आहे का?
हम्म.
तर धने थोडे भाजून घेतोय.
वाईट केल्यानंतर थोडं भाजून घेतलं.
अन्वी काय करते? काय करते? अरे बाल्या बिचिट. आठ वाजले आज. आंघोळी पाणी तापलं नाही, तापला असेल बंद कर. तर पाणी तापलंय आंघोळीला, आंघोळ करून घेतो. जास्त पाणी तापलंय.
आंघोळच करत दळून
आतावर मिक्सिंग करून घे, तर मी आंघोळ करून येतो.
तर हे दळून घेते.
तर मित्रांनो, डोळ्यात काहीतरी काल घाण गेली, निघूच नाही राहिली. पाण्यात डोळा बुडवला तरी पण नाही निघू राहिली. खूपच त्रास होऊ राहिला, चलतंय डोळ्यामध्ये. आता जस्ट मी आंघोळ करतो आणि तुम्हाला भेटतो, पुढची रेसिपी दाखवतो. तर मित्रांनो, सर्व मिक्स करून आणले. त्याच्यानंतर याच्यात गरम मसाला, हळदी पावडर, मिरची पावडर टाकली आणि मीठ टाकले.
मिरची पावडर, मीठ,
आता याची पेस्ट तयार करून घेतली आणि आता वांग्यामध्ये भरून घेते. चल बाळा, कपडे घाल. आता डायरेक्ट शिजायला टाकायचे.
डायरेक्ट परतून थोडा मसाला.
ओके. तर आपल्याला उरलेला जो मसाला आहे तो तेल टाकून परतून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर हे भरलेले वांगे त्याच्यामध्ये टाकून परतून घ्यायचे. तर सोपी अशी रेसिपी आहे, कोणी पण बनवू शकतं ही. बॅचलर पोरगा सुद्धा बनवू शकतो, है ना?
कोण?
बॅचलर पोरगा.
हा बनवा ना मग तुम्ही.
तर एक एक वांगी टाकून घ्यायची मस्त. काय शिकू राहिलं त्याच्यामध्ये?
इकडे शिकवते ना.
आणि पा हे पाणी तेच टाकायचं का?
नाही टाकायचं शिजायला.
तर उरलेला मसाला धुवून आपण ते पाणी या मसाल्याच्या ह्याच्यात टाकायचं शिजायला. छान अशी रेसिपी. मी दूध घेऊन आलो आता. मित्रांनो, छान अशी मसालेदार भाजी झाली, एकदम मस्त वांग्याची भाजी. बघू शकता, भरलेली वांग्याची भाजी एकदम मस्त छानपैकी मसालेदार वांग्याची भाजी. आणि इथे दूध तापायला ठेवले, चपाती वगैरे झाली, स्वयंपाक झाले आणि डब्बा भरलाय. इथे अन्वीला मोसंबी वगैरे कापून दिली मी. तर माझा डब्बा इथे भरलाय. ठेव झाकण लावून. तर मित्रांनो, खूपच उशीर झाला आहे, नऊ वाजले. तर मित्रांनो, संत्री सोलता सोलता खूप टाईम झाला आणि भाजी वगैरे बनवताना मग स्वयंपाक करताना अर्धा तास वाया गेला. तर जस्ट निघतोय आता कामावर. तर भेटू पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.